ब्लड कॅन्सरशी झुंज देत असलेले माजी खेळाडू Anshuman Gaekwad यांच्या मदतीसाठी BCCI पुढं आलंय. BCCI सचिव Jay Shah यांनी गायकवाड यांच्या उपचारासाठी एक कोटी रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतलाय. तसंच शहा यांनी गायकवाड यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतला. एकाहत्तर वर्षीय Anshuman Gaekwad यांच्यावर मागच्या एक वर्षापासून लंडनच्या किंग्स कॉलेज हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. खरं तर माजी खेळाडू Kapil Dev यांनी गायकवाड यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी केली होती. BCCIला मदतीची विनंती करण्यासोबतच भारताचे माजी कर्णधार Kapil Dev यांनी एक मोठं विधान केलं. गायकवाड यांच्या उपचारासाठी मी माझी पेन्शन देण्यासही तयार असल्याचं Kapil Dev म्हणाले. काही धोकादायक गोलंदाजांसमोर उभं असताना त्यांचा सामना करताना अंशुमानच्या चेहऱ्यावर आणि छातीवर जखमा झाल्या. आता त्याच्यासाठी उभं राहण्याची वेळ आली आहे. मला खात्री आहे की क्रिकेट चाहते त्याला निराश करणार नाहीत. चाहत्यांनी त्याच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करावी, अशा शब्दात Kapil Dev यांनी आपल्या सहकारी खेळाडूसाठी आवाज उठवलाय.